संभाजी महाराज आणि ही संपूर्ण मराठेशाही दिली त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी फक्त आणि फक्त पती सेवाच केलेली आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ही फक्त सेवा नाही, ही फक्त पूजा नाही, तर ही काय आहे? महापूजा. आता पहा दुसरा मुद्दा आहे आपला गुरुभक्ती. आता गुरुभक्तीचे अनेक अर्थ आहेत. काही जण म्हणतात आम्ही पण गुरुभक्ती करतो, गुरु गुरुकडे जातो आणि गुरुजीचा थुका कानात ओढून घेतो. हम्म? तसले गुरु नाही हो. एक करीती गुरु गुरु भोवताली वारू शिष्यांचा. अरे आमचा उघडा मंत्र आहे रामकृष्ण हरी. कसला कानात सांगता? उघडा खुला. तुका म्हणे उघडे आहे हित घात, जयाचे उचित करा तैसे.
उघडा मंत्र जाना राम कृष्ण म्हणा, राम कृष्ण म्हणा, राम कृष्ण म्हणा, राम कृष्ण
म्हणून लक्षात ठेवा, कानात फुकणारे गुरु नसतात. त्यांचा डोळा दुसरीकडेच असतो, तुमच्या पैशावर असतो, तुमच्या प्रॉपर्टीवर असतो, मानावर असतो. आमचे गुरु कोण आहेत? सगळे संत, वारकरी संत आमचे गुरु आहेत. लक्षात घ्या, जगद्गुरु तुकोबारायांनी गुरुची देवरायांना त्यांनी गुरु मानलेले. नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, किंवा पांडुरंगाला त्यांनी गुरु मानलेले. म्हणून उघडे उघड खुल्ले एकदम खुले दिलसे करणे काय. कानात गुरु कोण माहितीये का? असा गुरु गो शिष्याला आपल्या देवासारखं मानतो, त्याची कुठली सेवा घेत नाही आणि त्या त्याचा कुठल्याही संपत्तीवर किंवा पैशावर नसतो त्याचा डोळा. त्याच गुरुचा उपदेश फळत असतो, त्याचा फळे उपदेश.
श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, असता पाठी राखा, श्री गुरु गुरु सारिखा असता पाठी राखा, असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा श्री गुरु सारिका
म्हणून लक्षात घ्यायचे, संपूर्ण वारकरी संत हे आमचे गुरु आहेत, बाकी सगळे भोंदू आहेत. हे अगदी उघड उघड आहे. मी कोणालाही चॅलेंज करून सांगतो, कुठेही चर्चा करतो. म्हणून गुरु भक्ती करायची आहे, पण कशी करायची आहे लक्षात ठेवा. या ठिकाणी आम्ही पण शिक्षक आहेत बरं का. आता आजकालचे विद्यार्थी आणि आजकालचे शिष्य इतकी गंमत आहे. एकदा काय झालं माहितीये का, तुम्हाला सांगतो शाळेतल्या गमती, आणि आपल्याला आपल्या गुरुभक्तीकडे जायचंय. एकच मिनिट, एक सांगतो उदाहरण. काय झालं माहितीये का, भैया कितवीला आहे म्हणला तू? सिक्सला, तिसरीला. एक मुलगा होता का, तू कितवीला आहे भैया? तू कितवीला आहे? हा, सातवी. एक विद्यार्थ्याला मी मी गणित शिकवतो बरं का, मी गणित आणि विज्ञान शिकवतो. एका पोराला म्हणलं, अरे भैया उभा राहा, उभा राहा. तुला नाही म्हणे, तू बस. ते ते उभा राहिला मुलगा, तू उभा राहा रे, उभा राहा, पटकन राहायचं उभा. उभा राहिला. मी म्हणलं समजा तुझ्याकडे किती रुपये तर पाच रुपये येतं. किती इथं, किती इथं? पण ते तसं नाही म्हणला. मी म्हणला सर नाहीत ना माझ्याकडे, उगाच कशाला आहे म्हणता. अरे मी म्हणलं तुझ्याकडे समज पाच रुपये. मी म्हणला सर नाहीतच तर म्हणू कसा? मी म्हणलं अरे समज ना तू पाच रुपये आहेत. बरं म्हणला समजिले, हा पाच. आणि मग म्हणला, मी म्हणलं बरं आता तुझ्याकडे किती येतं, किती येतं, कुठे दाखव बरं, समजायचं किती येतं? पाच. आता मी तुला दहा दिले, किती दिले, किती दिले? तुझ्याकडे किती अगोदरचे? आता मी किती दिले? मग मी त्याला विचारलं, पण तो म्हणला सर ठीक आहे तुम्ही दहा दिले पण दिलेच नाही ना, कुठे येतं?
अरे म्हणलं समज ना तू. ते म्हणलं सर समजायला काय जाते, पण दिलेच नाही ना तुम्ही. अरे मी म्हणलं समज ना, तुझ्या काय बापाच जाते समज. ते म्हणलं बरं हा पुढं बोला. ते म्हणलं सर समजलं हा. मग मी म्हणलं सांग तुझ्याकडले पाच आणि मी दिलेले दहा किती झाले? ते म्हणलं झाले दोनशे रुपये. मी म्हणलं कस काय? ते म्हणलं सर तुम्ही बी समजा ना, तुमच्या तरी काय बापाचं जात आहे. अशा पद्धतीचे विद्यार्थी असं कसं काय बोलवायचं लक्षात ठेवा. इतक्या गमती होतात. एकदा काय झालं, तुमच्या इथं शब्दाच्या भेंड्या खेळतात का रे? खेळतात का? सगळ्यात जास्त शब्द कुठला संपतो? कोणत्या अक्षराचा शब्द संपतो? ई. करेक्ट. कुणी सांगितलं? तिच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. हे खेळ सुद्धा राहिले नाही बरं का सर शाळेमध्ये आता. आता फक्त सिलेबस कंप्लीट करणे आणि तुमचं तुम्ही घरी जाणे. आणि म्हणजे आता कसं झालंय माहिती का, शाळेमध्ये ड्रेस भेटेल, शाळेमध्ये पुस्तकं भेटतील, शाळेमध्ये वह्या भेटतील, शाळेमध्ये वॉटर बॅग भेटेल, शाळेमध्ये फुटरबर भेटेल, शाळेमध्ये पेन्सिल भेटेल, शाळेमध्ये सगळं भेटेल. आम्ही विचारायचो सर पोरांना शिक्षण कुठं भेटेल? ते म्हणतात ट्युशन लावा. बरोबर आहे का? इतकी वाईट अवस्था झालेली आहे. म्हणून हे शिष्य आणि गुरु पण नाही. असाच एक आमच्या शाळेमधला विद्यार्थी बरं का, शब्दाच्या भेंड्या खेळायच्या सुरू होत्या आणि मुलांवर भेंडी आलेली होती. पोरं हो ऐका, लय आपला अवघड खेळ व्हायच्या मार्गावर. इथं बघा संख्या त्यांची जास्त आहे, काय खरं नाही. लोकसभेला उभा राहिले ना आपला कार्यक्रम व्हायचा, त्या राष्ट्रपती झाल्या, प्रधानमंत्री होत्या, मंत्री होत्या, आपण इकडे घरी गृहमंत्री. भविष्य काळ तसंच दिसतोय बरं का. म्हणून लक्षात ठेवा, त्या पोरांना पोरांवर भेंडी चढायची वेळ आली होती. आता पोरांना म्हणलं पोरावर सांगा लवकर, ईचा शब्द कुणाला येतोय का रे? सगळे चढीचो. आमच्या वर्गात एक बाप्या नावाचा पोरगा, बाप्या नाव बरं का, एकदम गमतीशीर पोरगा. तो म्हणला सगळ्यात ढ उन्हाळ एकदम असा वॉन्टेड पोरगा. ते म्हणला सर मी सांगू का? म्हणलं सांग, माझ्या डापरतो काय बाबा? नाही म्हणलं सर माझा आवाजच तसा आहे, सांगू का? म्हणलं सांग बाबा. खरंच सांगू का? नाही तर तुम्ही चिडता. नाही चिडत, नक्की सांगू का? म्हणलं सांग ना. खरं खरं सांगू का? अरे म्हणलं सांग की. बघा सर तुम्ही चिडलात का नाही? म्हणते बघा चिडलात का नाही? अरे म्हणलं सांग बाबा सांग. ते म्हणलं नक्की हो सांग. ते मला सर ई वाय ई. वा वा, मी आनंदित झालो, वा शाबास बाप्या बोल. सर ई वाय ई. म्हणलं सांग सांग. Sir E Y E. E Y म्हणजे जावाई.
असे गुरु आणि शिष्य असल्यावर कशी वाट लागायची आणि अजून काय राहिली डोंगरे सर वाट लागायची, बरोबर का? कुठं काय राहिले, सगळं कार्यक्रम बेकार झालाय, हे कुणाच्या लक्षात येत नाही. शिक्षण कुठं राहिलं? शिक्षक ठेप्यावर नाही, विद्यार्थी जागेवर नाही आणि दोघांचे डोके जागेवर. मी शिक्षक आहे स्वतः. इतकी वाईट अवस्था आहे ना सध्या शिक्षण व्यवस्थेमध्ये. आम्ही ज्यावेळेस शाळेत होतो, पोरं कसे, शिस्त कशी आणि शिक्षक कसे, आज शिक्षक तसेच आहेत. पण आम्ही इतकं लेकराचा लाड करतो ना, अशी चापट हाणील लेकराला, मग बाप असा लाल होऊन येतो, लाल. मातकर सर ज्यावेळेस शिक्षक होते ना, माझा चुलत भाऊ आपला भैया सांगायचा, सर बघितले सगळे पोरं शांत, छडी चुप. आता प-, छडी हाणायची शिक्षकाचा काय अधिकार आहे? आता विद्यार्थ्यावर असं डोळे वाटारून सुद्धा बघायचं नाही. विद्यार्थी जर म्हणला सर हा तिकडं, शिक्षकांनी तिकडं निघून जायचं. आणि काय जाय तसा विद्यार्थ्यांना असं म्हणजे काहीच नाही, कारण केस होऊ शकते, पोलीस केस. जर शिक्षक डाफरला संपला कार्यक्रम. शिक्षकांनी मोठ्याने बोलायचं बी नाही, शिक्षक जर बोलला संपला कार्यक्रम. केस अशा अनेक झालेले आहेत. मग शिक्षक म्हणते चलू द्या, आमचा कुठं पगार बंद आहे, यायचं तर या, जायचं तर जा, परीक्षा द्यायच्या तर ना-, द्या, नाही द्यायचे तर नका देऊ, तुम्हाला एम ए पर्यंत पास करतो. अशा पद्धतीची खोगीर भरती सध्या सुरू झालेली आहे. अरे गुरु शिष्य पण काय असतं, गुरु आणि शिष्य कसा असतो याचा जर उत्तम नमुना बघायचा म्हणलं ना तर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे गुरु जगद्गुरु तुकोबाराय यांचं उदाहरण आहे, तुम्हाला मी सांगतो. पण आता माहिती का माधव महाराज, आपली जबाबदारी वाढली. जाधव महाराज, सातपुते महाराज, आज अनेक जण धर्माचा रंग पांघरून, आम्ही काय हिंदू नाहीत का? आम्हाला का अभिमान नाही का हिंदू असल्याचा? मग आमच्या जगद्गुरु तुकोबारायांना तुम्ही जाणीवपूर्वक युपी बिहार मधले भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ तुकोबाराय. तुम्ही भगवे वस्त्र घालून जगद्गुरु तुकोबारायांना डायरेक्ट डायरेक्ट नष्ट करून टाकायला लागले. हे आम्ही खपून घेणार नाही. महाराष्ट्र ही वारकऱ्याची भूमी आहे. वारकरी म्हणजे फक्त टाळ कुटणारा नाही, मृदंग वाजवणारा नाही. रामेश्वर महाराज म्हणते जर वेळ आली ना एका मृदंग डोक्यात घालून आम्ही खलास करू, इतकी आम्ही वारकरी पॉवरफुल आहे, लक्षात ठेवा.
नाटाळाच्या माती हानू का हानू का ते नाटाळाच्या माती हानू का
हानुका
भले तरी देऊ काशीची लंगोटी, नाथाळाच्या माती हानुकाती, नाथाळाच्या माती हानुकाती, नाथाळाच्या माती हानुकाती, भले तरी देऊ काशीची गंगोत्री, नाथाळाच्या माती हानुकाती, नाथाळाच्या
म्हणून तुम्ही इथं किती प्रयत्न केले, हे प्रयत्न वारकरी संप्रदाय चालू देणार नाही महाराष्ट्रामध्ये. या छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे गुरु तर शहाजीराजे भोसले, त्यांच्या मातोश्री महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलेले, मासा पाणी खेळे गुरु कोण तयाचा. अरे त्यांच्या अनेक पिढ्या या देशासाठी स्वराज्यासाठी खपलेल्या आहेत. त्यांचं सळसळतं रक्त त्यांच्या धमन्यातून वाहत आहे. म्हणून त्या अर्थाने कुणी त्यांचा गुरु नाही, पण आध्यात्मिक मार्गदर्शक जर कोण असेल ना तर ते जगद्गुरु संत तुकाराम महाराज आहेत. प्रत्यक्ष त्यांच्या कीर्तनाला अनेक वेळेस ते उपस्थित आहेत. एवढंच नाही, तुकोबारायांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी सैनिकांसाठी पाईकीचे अभंग गाथेमध्ये लिहिलेले आहेत. एवढंच नाही, त्यांनी सैनिकांना प्रेरणा देणार तुकोबारायांना पत्र लिहून अभंग लिहिलेले आहेत. पत्र लिहून अनेक अभंग आहेत, पाईकीचे अभंग. आम्ही सुद्धा पाईकपणे ज्योतिला सिद्धांत, शूरधरी मात वचन चित्ती, पाईकी वाचून नव्हे कधी सुख, प्रजामध्ये दुःख नसरे पीडा. अरे सैनिक व्हा, अन्याय अत्याचार होत असेल ना सैनिक व्हा. पाईक म्हणजे पाईक म्हणजे असा जो सांप्रदायिक अर्थ आहे ना तो नाही. पाईक म्हणजे सैनिक, पाईक म्हणजे शूर शिपाई पती, आणि पाईक म्हणजे माझा छत्रपती राजा, हे लक्षात ठेवा. पाईक म्हणजे जो ह्याच्यासाठी देशासाठी लढतो, प्राणपणाला लावतो ना, त्याला पाईक म्हणतात. तुम्हाला माहिती पाहिजे, आपल्या इथं एक राज्य आहे, त्या राज्यामध्ये पाईक नावाची जात आहे. जशी आपली इथं मराठा वंजारी अशी जात आहे ना, पाईक जात आहे. सहा महिने युद्ध खेळायचे, सहा महिने शेती करायची. आजही तेच करतात ते पाईक, लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी जगद्गुरूंनी पाईकीचे अभंग लिहिले. जगद्गुरूंनी वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन केलं. आणि काय मार्गदर्शन केलं, कसं मार्गदर्शन केलं, हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो.
जगद्गुरु तुकोबारायांनी वेळोवेळा एक गोष्ट सांगितली होती. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनात सुद्धा तो एक प्रसंग घडला होता. या देशामध्ये जे जे महान झाले त्यांना बदनाम करण्यासाठी दोन अस्त्र वापरले जातात. एक आहे स्त्री अस्त्र आणि एक आहे बदनामीचं अस्त्र. जगद्गुरु तुकोबारायांचा ज्यावेळेस उदय झाला, त्यांचा प्रसार प्रचार होऊ लागला, त्यांचे अभंग वाऱ्यात हत्ती माप घेऊन संपूर्ण भारतभर महाराष्ट्रभर फिरू लागले. त्यावेळेस मात्र काही नतद्रष्ट आणि स्वतःला धर्म धर्माचे ठेकेदार म्हणवणारे त्यांनी स्त्री पाठवली. सुंदर स्त्री कुणाकड? तुकाराम महाराजाकडे. कशासाठी? स्त्री बदनाम झाला की संपला, आता तुकाराम संपला, कार्यक्रम झाला. स्त्री पाठवली भंडाऱ्या डोंगरावर. तुकोबाराय त्या ठिकाणी अभंग लिहित बसलेत, चिंतन करतात, विठोबाचं ध्यान करतायत. आणि स्त्री पाठवली. आणि स्त्री पाठवल्यानंतर तुकोबाराय काय म्हणतात? एकांतामध्ये ती स्त्री आलेली आहे. तुकोबारायांनी काय म्हटलंय लक्षात ठेवा. आजही आपल्या संप्रदायामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या धर्मामध्ये इतकी घाण आहे ना काही काही ठिकाणी महाराज, इतकं बेकार आहे. पण तुकोबारायांना ती सुंदर स्त्री बघून काय म्हणले तुकोबाराय माहितीये?
जाई ओ मायन करे सायास, जाई ओ मायन करे सायास, जाई ओ मायन करे सायास, जाई ओ मायन करे सायास. आम्ही विष्णुदास तैसे न हो, आम्ही विष्णुदास तैसे न हो, जाई ओ मायन करे सायास, जाई ओ मायन करे सायास. आम्ही विष्णुदास तैसे न हो, आम्ही विष्णुदास तैसे न हो, जाई ओ मायन करे सायास, जाई ओ मायन करे सायास.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जाई हो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. तुकोबाराय तिला म्हणतात, माते हे माझी माऊली, माझी आई आहेस तू. तसं म्हणल्याबरोबर त्या बाईनं त्यांचं दर्शन घेतलं आणि वापस गेली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनभर अरे अनेक शाया आल्या आणि गेल्या, कुठली शाही येऊ द्या, अगदी लोकशाही सुद्धा येऊ द्या, या लोकशाहीमध्ये सर्वात जास्त अन्याय माझ्या माता मावल्यांवर आणि भगिनीवर होतो हे लक्षात ठेवा. आज सुद्धा माझी माता, माझी बहीण, माझी मुलगी सुरक्षित आहे का? आज सुद्धा एकविसाव्या शतकामध्ये लोकशाहीचे आम्ही बढून घेतो स्वतःच्या टीव्ही, पण हे खरं नाही.
आज सुद्धा माझी माऊली सुरक्षित नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये आपल्या जगद्गुरूंचं गुरुचं वाक्य मानलं की कुठलीही स्त्री असू द्या, दुश्मनाची सुद्धा स्त्री असू द्या, ती स्त्री स्वतःची आई आहे, स्वतःची बहीण आहे. याच भावनेने त्याकडे बघायचं. पहिली घटना घडली होती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. रांजेगावचा पाटील, पाटील मस्तवाल श्रीमंत, आजच्या आमदार खासदारासारखी त्याची सगळी मस्त बालकी. काय केलं शिवाजी महाराजांनी? एका महिलेवर त्या पाटलानं अत्याचार केला, मुलीवर. काय केलं शिवाजी महाराजांनी? शिवाजी महाराजांनी त्याला पकडलं, त्याला फाशी नाही दिली, त्याचे हातपाय तोडले, त्याच्या डोळ्यामध्ये सळ्या लाल करून घातल्या आणि भर गावामध्ये ज्या गावचा तो पाटील होता त्या रांजे गावाच्या मध्यभागी त्या ठिकाणी त्याला हातपाय तोडलेला, डोळे गेलेला पाटील तसाच घाणीमध्ये सडताना सगळ्या लोकाला पाहिलं आणि संपूर्ण स्वराज्यभर दौंडी गेली. अरे कुणाची स्त्री असू द्या, दुश्मनाची स्त्री असू द्या, त्या स्त्रीकडे जर वाकड्या नजरेने कुणी पाहिल त्याचे हात पाय कलम करून डोळ्यामध्ये लाल सळया घातल्या जातील. आज कुठलाही पेपर काढा हो, कुठलाही पेपर काढा, बातम्या वाचायला नको होतात. अहो, आमच्या श्रद्धा ताई कोपर्डीला वारली, करोडो लोक करोडो लोकांनी मोर्चा काढला. सांगा सांगा लोकशाही बाई, तू तिला न्याय दिलास का? लोकशाही नावाचं काय हे बुजगावणे, खरं नाही हे, आणि म्हणून तिला न्याय मिळाला नाही. अरे शिवाजी राजे हे राजे होते, राजे, राजेशाही. आज आपण लोकशाही मानतो, पण तरीही शिवाजी राजे श्रेष्ठ का होते माहितीये? फक्त दोन गोष्टीमुळं. दुश्मनाची जरी स्त्री असली ना, ती सुरक्षित होती. अहो ज्यावेळेस पुण्यामध्ये लाल महालावर छापा टाकला शिवाजी महाराजांना, छापा टाकल्यानंतर शाहिस्ते खानाची बोट तुटली. शाहिस्ते खानाची बहीण म्हणती, भाईजान हमारी बेटी नहीं है, लगता है शिवाजी के आदमी उसे पकड़ के ले गए. त्यावेळेस काय म्हणतो तो? तो काय म्हणतो शाहिस्ता खान? अरे बहना, शिवाजी के आदमी कभी किसी के बेटी को, बहू को उठा के नहीं ले जा सकते. अरे वो थोड़ी मुगल है, अरे वो मराठे हैं, वो ऐसे नहीं कर सकते. अरे जरी अगर उसने लेके गए भी होगे गलती से, तो वो उसे महफूज रखेंगे. जितनी वो यहां महफूज नहीं है ना, उतनी वो वहां महफूज रहेगी. हे दुश्मनालाही माहित होत, लक्षात ठेवा. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांचा शब्द प्रमाण मानून त्यांनी या स्त्रियांना सुरक्षित केलं. या स्त्रियांना
गेले ते मुनी ठाई चेती, गेले ते मुनी ठाई चेती,
आगले मोनी ठाई तेरी,
गेले ते मुनी ठाई चेती, पाहाविया नारी माऊली समान,
माऊली समान,
पाहाविया नारी माऊली समान,
माऊली समान.
खूप छान. पाव्या नारी रखुमाई समान. आणि हा तुकोबारायांचा मंत्र जगद्गुरु तुकोबाराय फक्त म्हणले नाही, एक तरी ओवी अनुभवावी. आपल्या गुरुचा उपदेश त्यांनी शब्दशः जीवनभर पाळला. अनेक प्रसंग आहेत, याच्यावर स्वतंत्र चिंतन होऊ शकतं. अरे तुकोबारायांनी आणखी काय सांगितलं? आपला निस्ता निस्ता या महाराष्ट्रामध्ये एवढं सोपं आहे का? आजही सोपं नाही. आपण बघा किती जातीमध्ये विभागलोय. कुणी ब्राह्मण आहे, तो म्हणतो छी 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 शिवू नका मला. कुणी म्हणतो क्षत्रिय आहे, आम्ही पॉवरफुल आहे, आम्ही देशमुख आहे. बाकी वाडीवरले मराठे, बाकी इकडले मराठे वेगळे, पाटील वेगळे, देशमुख वेगळे, वतनदार वेगळे. मराठ्यात बी एक आहे का? प्रत्येक जातीमध्ये हा विभागलेला. जात जात में जात है और पात पात में पात है. तुकोबारायांनी एक मंत्र दिला, शुभा राजा एक लक्षात घे, या ठिकाणी प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो भगवंत असतो. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगळ. तू भेद मानू नको शिवबा. आणि शिवबा राजांनी तयार झाले. शिवबा राजाने गुरुचा आदेश मानला. लक्षात घ्या, ब्राह्मणापासून अगदी दलितापासून मुसलमानापर्यंत कुणीही असू द्या, या प्रत्येकाला स्वराज्याच्या तलवार त्याच्या हातात देऊन भगवान निशान खांद्यावर घेऊन त्याला एकच नाव दिलं. काय नाव दिलं? मावळा. तो आहे छत्रपतीचा मावळा झाला. हे आपल्या गुरुचा उपदेश मानला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून जात निर्मूलन करणारे महापुरुष आहेत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
यारे यारे लहान थोर याती फलती नारी नर आ करावा विचार नलगे चिंता कवळाची.
जात.